हां,
भाई, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आता वेगवेगळे तर्क लढवले जात आहेत. मुळात सीट शेअरिंगचा फॉर्म्युला जो आहे तो कसा असणार आहे, त्या संदर्भात काही चर्चा झालेली आहे का आतापर्यंत?
सीट शेअरिंगची चर्चा अद्यापही चालू आहे. साधारण 7 आणि 8 ह्या 2 दिवसामध्ये त्याच्यावर अंतिम तोडगा निघेल, परंतु बहुतांशी जागांवर एकमत झालेलं आहे. काही ठराविक जागांवर अद्यापही चर्चा चालू आहे. 7 किंवा 8मध्ये होईल आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर उमेदवारी जाहीर होईल असं मला वाटतं.
बरं, साधारणपणे शिवसेना जी आहे, म्हणजे ठाकरेंची शिवसेना, ही किती जागा लढण्यासाठी आग्रही काही असं ठरलंय का?
तसं आमची 140 जागावर लढण्याची तयारी आहे, परंतु तिन्ही पक्षाचं तीन नाही अजून 6 पक्षांचं जागांचं वर्गीकरण जर पाहिलं तर त्यामध्ये कुठेतरी ॲडजस्टमेंट करणं क्रमप्राप्त आहे, परंतु नक्कीच चांगल्या पद्धतीच्या जागा आम्ही लढू.
बरं,
कोकणातल्या साधारणतः किती जागांवर उबाठा आग्रही आहे?
तसं पाहिलं तर कोकणातल्या जो युतीचा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये चिपळूण सोडलं तर बाकी सर्वच जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत, क्लेम आहे. चिपळूणमध्ये मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असल्यामुळे ती जागा अद्यापही चर्चेमध्ये आहे, पण बाकी सर्व जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
सावंतवाडीचा जो मतदारसंघ आहे तिथं असं म्हटलं जात आहे की ही जागा काहीही करून शरद पवार गट म्हणजे NCP त्यांना दिली जाणार आहे किंवा तशी चर्चा प्राथमिक लेवलला झाली आहे आणि आज त्यासाठीच ती घोषणा किंवा त्या संदर्भात शक्ती प्रदर्शन करण्यासाठी जयंत पाटील सावंतवाडीत आहेत.
प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने जागा मागण्याचा प्रयत्न करतो, पण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा जो आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आहे आणि त्या ठिकाणी आमच्या पक्षाकडे सक्षम उमेदवारसुद्धा आहेत जे निवडून येतील.
RATNAGIRIतला एक मुद्दा आहे की उमेदवार कोण असणार आहेत, कारण की उदय सामंत जे साधारणपणे 4 टाइम आमदार राहिलेले उद्योगमंत्री आहेत आणि एक तगडा चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आहे किंवा ते आहेत. दुसऱ्या बाजूला असं होत असताना सगळं त्यांच्या विरोधातला उमेदवार कोण, हा पक्षातला कोणी असणार आहे का इतर पक्षातून आलेल्या उमेदवारांना तिकीट दिले जाणार आहे, वरिष्ठांचा निर्णय किंवा तशी काही चर्चा प्राथमिक लेवलला झाली?
आज तरी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे सक्षम असे उमेदवार आहेत. इथे तुमच्यासमोर बसलेले आहेत, एक राजू महाडिक आहेत, उदय बणे आहेत, बंड्याशेठ साळवीसुद्धा इच्छुक होते, पण ह्या ज्येष्ठ जे नेते आहेत त्यांच्यासाठी त्यांनी माघार घेतलेली आहे आणि मला खात्री आहे या दोघांपैकी एक उमेदवार आपल्या पक्षाचा असेल. इतर पक्षातून कोण येत आहेत ते माझ्या कानावर तशी काही बातमी नाही आहे.
मध्यंतरी बाळासाहेब माने माजी आमदार यांचं देखील नाव चर्चेत होतं की उबाठात येणार म्हणून ते.
हे चर्चेत नावं असणं असं क्रम खूप वेळा होतं, पण आमच्या पक्षामध्ये हे दोन उमेदवार सक्षम आहेत आणि नक्कीच ते उदय सामंत यांचा पराभव करू शकतात, यावर आमचा 100% विश्वास आहे.
भाई, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, एक वरच्या लेवलची घडलेली की देवेंद्र फडणवीस हे येऊन ठाकरेंना भेटले मध्यरात्री, असा वंचितनं गौप्यस्फोट केला. तुम्ही मातोश्रीवरती तुमचे संबंध चांगले आहेत, प्रमुख नेते किंवा पहिली जी फळी आहे त्यातले तुम्ही आहात, म्हणजे होणारे निर्णय हे तुमच्या व्यतिरिक्त किंवा तुमची चर्चा केल्याशिवाय होत नाही, अशा नेत्यांपैकी तुम्ही एक आहात. वस्तुस्थिती काय, भाजपकडनं तशी काही ऑफर दिली जाते का?
नाही, अशा वावड्या उठवणारे, कंड्या पिकवणारे सध्या आपल्या लोकशाहीमध्ये खूप आहेत, त्याच्यापैकी एक आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांची चर्चा गुप्तगुपणे होऊ शकत नाही. आजसुद्धा जर म्हटलं तर नरेंद्र मोदी चर्चेला कधीही तयार आहेत, अमित शहा चर्चेला कधीही तयार आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांशी गुप्तगू करण्याची गरजच काय आहे? त्यामुळे अशा या वावड्या पिकवणाऱ्या बातम्यांकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही. हे भारतीय जनता पक्षानेच सोडलेलं पिल्लू आहे ते, आणि त्यांनीच अशा पद्धतीच्या कंड्या पिकवायच्या, उद्धवजींच्या बाबत संभ्रम निर्माण करायचा म्हणून ह्या सोडलेल्या बातम्या आहेत त्या.
भाई, शेवटचा प्रश्न, राजकारणात कधीही कुठलीही गोष्ट होऊ शकते, म्हणजे मागच्या काही दिवसात आधार आहेत तसे, त्याच्यामुळं भाजपकडून शिवसेनेला अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना काही ऑफर येते, काही चर्चा असं?
अजिबात नाही, अजिबात नाही. नाही, ऑफर ते देण्याचा खूप प्रयत्न करतात, पण कोणत्या परिस्थितीमध्ये भाजपशी यावेळेला संबंध नाही म्हणजे नाही. जी महाविकास आघाडी आहे त्यांच्याच महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच Maharashtra विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील आणि मला खात्री आहे 1001% महाविकास आघाडी ही राज्यामध्ये सत्तेमध्ये येणार एवढं 100%.
ठीक आहे, चालेल.
भाई, राजापूरमध्ये अजित यशवंतराव देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात येण्याची चर्चा होती, पण काहींचा विरोध असल्याचं समजतं. काय एकंदरीत माहिती?
नाही, मला तसं काय अधिकृतपणे माझ्याकडे ती बातमी नाही आहे.
राजापूरच्या जागेवर काँग्रेसने देखील दावा केलेला आहे आणि तिथे सांगितलं की आम्ही तिथे सांगली पॅटर्न राबवू म्हणून, असं स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे.
नाही, सांगली पॅटर्न राबव अशा पद्धतीची धमकी कोणी देऊ नये. मागणी करणं ठीक आहे, मागणी करा, जो पक्षाचे जे बसलेले आहेत बैठकीमध्ये ते निर्णय घेतील, पण सांगली पॅटर्न करण्याची धमकी जर दिली तर ती महाविकास आघाडी धर्माला शोभणारं हे वाक्य नाही आहे.